ते आम्हाला पाच पाचशे रुपये देऊन सण वाटायला लावले होते. मंगेश चव्हाण त्यांच्या ऑफिसाकडे बोलावलं तर आमच्या गल्लीमध्ये आले होते, तुम्हाला पाच पाचशे रुपये देतो बुवा, ते वाटायला लावले.
कोणत्या गल्लीत आले होते?
अण्णाभाऊ साठे नगरमध्ये
हां, आणि किती पोरं आहे असे वार्डात फिरणारे?
वार्डात फिरणारे आम्ही फक्त आता तिथं चार पाच पोरं पाठवले होते.
हां, बरं. तुम्ही दोन जण आता चार नंबर वार्डात, सहा न पाच नंबर वार्डात, चार नंबर वार्डात फिरताय, सहा नंबर वार्डात फिरतायत. तुम्हाला आता हे रंगे हात पकडलेत. असे तुमच्या मार्फत हे जे बोल बच्चनाचे जे तुम्ही आता हातामध्ये घेतलेले हे पोस्टर आहेत, हे जे पोस्टर आहेत, या पोस्टरांच्या माध्यमातून त्यांना काय सांगायचं आहे की तुम्हाला हे वाटायला लावतायत ते?
ते आम्हाला काही कल्पना नाही या गोष्टीची.
मग तुम्ही फक्त पाच पाचशे करताय, वाटतायत असं.
हो,
बरं, आता हे तुम्हाला कोणी सांगायला लावलं आहे?
ते आता ते त्यांचं नावं नाही माहिती आम्हाला,
मग तुमच्या तुम्हाला पाच पाचशे देणार कोण आहे?
त्यांचे नावं नाही माहिती, Mobile number बी नाही.
Mobile number? मग तुम्ही हे वाटताय बिना पैशांचे वाटतायत का?
ते मंगेश चव्हाण,
मंगेश रमेश चव्हाण का मंगेश चव्हाण, दोन कॅन्डिडेट उभे आहेत.
मंगेश रमेश चव्हाण.
बरं, ठीक आहे.